पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
राशिवडे येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना स्वराज्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शेखर पाटील भैयासाहेब यांनी भेट देऊन क्रेज निर्माण केली आहे. राशिवडे येथे समस्त तरुण मंडळ, सावकार गणपती हनुमान तालीम मंडळ, नागेश्वर तरुण मंडळ, क्रांती तरुण मंडळ, बिरदेव तरुण मंडळ, गणेश तरुण मंडळ, शिवशाहू कला क्रीडा मंडळ, शिवशक्ती सांस्कृतिक मंडळ, नेताजी तरुण मंडळ, अजिंक्यतारा मंडळ, रणझुंजार तरुण मंडळ, आझाद हिंद तरुण मंडळ, राम तरुण मंडळ, राजर्षी शाहू तरुण मंडळ, अप्पाशास्त्री तरुण मंडळ, पाटील फ्रेंड शिवसेना तरुण मंडळ, शिवनेरी तरुण मंडळ, दिलीराज अष्टविनायक, जय भवानी, एन एन के राजे संत गोरोबा आदी पंचवीसहून अधिक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना स्वराज्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शेखर पाटील भैयासाहेब यांनी भेट दिली. त्यांच्या हस्ते महाआरती, महाप्रसाद वाटप तसेच विविध सामाजिक तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राशिवडे गावातील पंचवीसभर गणेशोत्सव मंडळाच्या वतीने शेखर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. एकूणच गणेशोत्सव निमित्त राशिवडे येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना स्वराज्य ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शेखर पाटील भैयासाहेब यांनी भेट देऊन क्रेज निर्माण केली आहे. r k news प्रतिनिधी, राशिवडे.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.